देवस्थान हे बघा, ही मस्त चिंचेच्या डेरे डाळ आहे. पाहून घ्या, हे देवस्थान इथं देव सुद्धा आहे मांडून भोवताली हे असा परि- परिसर आहे, एक नंबर परिसर. पाहून घ्या, पाहून घ्या. आता तुम्हाला आतमचा भाग दाखवतो, पाहता तुम्हाला. बघा आता हे नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? आता भावा बहिणीनं बघा मी कुठं आहो. हे बघा, हे आहे मंदिर. बघा या मंदिरामध्ये आहो. म्हणजे मी आलो होतो आयुर्वेदिक वनस्पतीच्या शोधामध्ये आलो होतो. हे बघा हातामध्ये पोतं सुद्धा आहे, विरा सुद्धा आणला होता. पण कसं आहे, जिथं मी आलो होतो तिथं मला औषधी सापडलीच नाही. व्हिडिओ सुद्धा काढले होते. तर आता जाता जाता म्हणलं हा काळा म्हणलं व्हिडिओ दाखवून द्या म्हणलं. देवस्थान हे बघा, ही मस्त चिंचेच्या डेरे डाळ आहे. पाहून घ्या, हे देवस्थान इथं देव सुद्धा आहे मांडून. आजोबांनी बांधलेलं हे मंदिर आहे. हे बघा, दूध होतं बघा, दूध दाखवतो तुला. बघा जबरदस्त जागा ही पांथस्थांना बसण्यासाठी. हे बघा किती मोठं झाड आहे. या झाडापुढे मी एक एक वेळ पावसामध्ये राहिलो होतो पावसामध्ये, तर तेव्हा मला एक कथा सुचली होती. जबरदस्त कथा लिहिली होती मी या या घडलेल्या वातावरणात कथा सुद्धा. आता हे मंदिर आमच्या आजोबांनी पहिलं बांधलं होतं, त्यानंतर आमच्या काकांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. काही व्हिडिओसुद्धा काढले होते या चॅनलवर. दिवाळीच्या आसपास ते व्हिडिओ तुम्हाला दाखवली आहे. दिवाळी झाल्यानंतर वाटते तुम्हाला थोडंसं आता व्हिडिओ तर चालू केलाच आहे, आता दाखवून द्या मला तुम्हाला कसं कसं मंदिर आहे. बघा आता हे खोलतो, आता मंदिर दाखवून देतो आता कसं कसं मंदिर आहे. आमच्या आज्यांनी बांधलेले मंदिर आणि काकांनी जीर्णोद्धार केला. आता पहिलं सुरुवातीला हे बघा मंदिराच्या पुढं हे असं आहे प्रांगणामध्ये मंदिराच्या. हे बघा हे अशा प्रकारे लावून आहे. बघा त्रिशूळ सुद्धा आहे, पाहून घ्या, त्रिशूळ सुद्धा आहे. आणि भोवताली हे असा परिसर आहे, परिसर. पाहून घ्या, पाहून घ्या. आता तुम्हाला आतमचा भाग दाखवतो, पाहता तुम्हाला. बघा आता हे कशा प्रकारे मंदिर आहे. बघा बघा हे शंकर देव देव आहे, पाहून घ्या. पहिलं मंदिर दाखवतो कसं कसं आहे, नंतर तुम्हाला सांगतो या मन देवस्थानाला काय म्हणतात. बघा हे अशी फोटो घेऊन लावणे मस्तपैकी. आणि हे बघा इथे शंकराची पिंड सुद्धा आहे. आणि हे बघा इथे देव आहे.
आता एक आपण प्रदक्षिणा मारू, पाया लागू पहिलं, मग तुम्हाला सांगतो. जय देवा सुखी ठेवा सर्वांना, जय देवा सुखी ठेवा सर्वांना. पाया लागतो आता शिवशंकर पिंडीच्या. जय देवा सुखी ठेवा सर्वांना. आता देवाच्या पाया लागतो आता. जय देवा सुखी ठेवा सर्वांना. पहा एक प्रदक्षिणा मारतो देवाने. तर हे बघा, मस्त देवाची फोटो सुद्धा आहे लावून. एक प्रदक्षिणा देवाले, घंटी वाजवतो. सर्वांना सुखी ठेवा. बघा आता तुम्हाला सांगतो कोणतं मंदिर आहे. म्हणजे इथं जे झाड आहे चिंचेचं, चिंचेच्या झाडावर एक वानर होतं आलं होतं. तर वानर तर खाली पडलं होतं. हे जे जागा आहे मंदिर, हे घुमट, हा घुमट पहिला आमच्या आजोबांनी बांधलेला आहे. म्हणजे या देवाला म्हणतात वानर देव. तर वानर पडलं होतं आणि मरण पावलं. त्यानंतर आमच्या आजोबांनी त्याचा देव बनवला, आमच्या चुलत आजोबांनी. त्याची पूजा अर्चा चालू केली सारे दिवस. मग लोक शेजा शेजारी पाजारी आपले वावरातले लोक येऊन मस्त पूजा करे. आणि मग झाला मग आमच्या परिसरामध्ये देव झाला प्रसिद्ध. मग लोक येतात, कोणते भजनाचे कार्यक्रम ठेवे, असे लय ठेवे, कीर्तन ठेवले पण भजनं ठेवे. तर हे बघा, त्यानंतर आमच्या काकाने हे हा जो दिसते घुमट, हा हे मोठं मंदिर आहे घुमट. हे सर्व काही बांधलेलं आहे मंदिर काकाने आमच्या. आणि मग हे असे काही देव असे बसवले, पिंड बसवली शंकराची. इथे पिंड आहे, नंदी बैल आहे आणि शंकराची मूर्त आहे. अशा प्रकारे बसवले आणि जीर्णोद्धार केला ह्या मंदिराचा. हे असं असं घडलं पाहता भावा बहिणींनो. चला आता भावा बहिणींनो कवाड लावतो आणि घराकडे जातो. औषध काही सापडलंच नाही आपल्याला. तर मंदिर तर तुम्हाला दाखवून द्यावं म्हणलं कसं कसं मंदिर आहे तर, म्हणून आता हे तुम्हाला दाखवून दिलं. आता हे लावतो आता हे.